विचारधारेला, आयडिओलॉजीला फार म्हणजे त्याला इम्पॉर्टन्स असतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे ते जाऊन जनाधार कधीच गेला नाही. अजित जनाधार जातोय असं अजिबात होत नाही. आणि शिंदेंनी जर शिवसेना फोडली म्हणून आजही जो उद्धव ठाकरेंच्या सभांना प्रतिसाद मिळतो आहे, त्यातून लोकांच्या भावना त्यांची पण गती ती तशीच होणार आणि दिसेल. लोकांच्या मनातील सुप्त राग जो आहे, आज ते भीतीमुळे बोलत नाही, पण उद्या मतदान पेटीच्या जाऊन मतदान कक्षात जातील त्यावेळेस मात्र तो राग ते काढल्याशिवाय राहणार नाही आणि ज्यांची ज्यांची लायकी काय काय आहे ते मतदार दाखवल्याशिवाय राहणार नाही.
इतक्या वर्ष तुमच्या पक्षात होते, त्यांच्या जाण्याने नुकसान काय होईल काँग्रेसचं?
मला अजिबात वाटत नाही, कारण देशामध्ये ज्या पद्धतीनं मतासाठी धर्मांध देवाचा वापर, धर्माधर्मामध्ये दरी निर्माण करण्याचं काम जे चाललेलं आहे, विष पेरण्याचं काम जे चाललेलं आहे, ही जनता ओळखून आहे. ज्या पद्धतीनं हा देशामध्ये जे काही आत्ताच्या अलीकडच्या घटना तुम्ही पाहिलात तर लोक विकासाच्या ठिकाणी विनाशाच्याकडे देश चालला आहे अशी लोकांची समजूत नक्की झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये ही मंडळी गेली तरी फार काही फार म्हणजे फरकच पडणार नाही. उलट उद्या या लोकांच्या हातात आमदारकी सुद्धा लागणार नाही, हे यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
जरी बाबा सिद्दीकी गेले असले तरी त्यांचा मुलगा आमदार झिशान सिद्दीकी अजूनही काँग्रेसमध्ये आहे. तुमचं काय त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे का? त्यांनी काँग्रेसमध्ये थांबावं असं तुम्हाला वाटतं? त्यांची काय भूमिका आहे?
नाही, आम्ही बोलू. आता शेवट कसं आहे की जात असेल आणि ते सिटिंग आमदार आहेत, समजवण्याचा प्रयत्न करू. आता बापाच्या पावलावर पाऊल टाकून जाण्याची तयारी असेल तर त्याला कोण रोखणार? पण आम्ही रोखण्याचा किंवा थांबवण्याचा प्रयत्न आम्ही त्यांच्याशी संपर्क करून करू.
राज्यसभेची निवडणूक होणार आहे, चर्चा सुरू झाली आहे की भाजपकडून चौथा भेद देखील उमेदवार दिला जाऊ शकतो, काँग्रेसची काही मतं फुटू शकतात अशी पण चर्चा सुरू झाली. भाजपचा त्या अनुषंगाने प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे.
या सगळ्या वावड्या आहेत, अफवा आहेत, यातून काही फार निष्पन्न होईल भाजपच्या हाती लागेल असं नाही. सध्या म्हणजे फार ओव्हर कॉन्फिडन्समध्ये या सगळ्या गोष्टी ते बोलत असतात आणि स्वतः अनेक दोन पक्ष फोडल्यामुळे त्यांची होती नव्हती उभरतच गेलेली आहे. अशा वेळेस ते काँग्रेस इंटॅक्ट असल्यामुळे, काँग्रेस एकसंघ असल्यामुळे काँग्रेसला जी आता जनाधार मिळतो आहे, ताकद मिळते आहे महाराष्ट्रात आणि काँग्रेसकडे बघण्याचा जो सकारात्मक दृष्टिकोन लोकांचा आहे, मतदारांचा आहे, त्याला छेद देण्यासाठी अशा प्रकारच्या वावड्या उठवल्या जातात आणि स्वतःचं पापावर पांघरून घालण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग ही मंडळी अशा वावड्या उठवून करत असतात. यातून मला वाटत नाही आणि काँग्रेस हा एक संघ आहे, राहील आणि आम्ही संयुक्तपणे या सगळ्या निवडणुकीला पुढे जाऊ.
हा.
चढाओढ दिसते पक्षामध्येच.
नाही, भास्कर जाधव आमदार आहेत, त्यांची पक्षाची भूमिका असं समजता कामा नये. अनेक पक्षामध्ये अनेक मंडळी अशा पद्धतीचं वक्तव्य करत असतात, त्यामुळे आम्ही त्याकडे गांभीर्यानं घेत नाही आणि उद्धवजी घेणार नाही. आम्ही चर्चा करून जे मंडळी हायकमांड ठरवते त्या पद्धतीनं ते होत आहे. आता मी काही त्या संदर्भात आम्हाला आपसामध्ये कुठेही आमच्यामध्ये बेबनाव होईल अशा प्रकारचं वक्तव्य सगळ्यांनी टाळावं आणि या संकटाला जे जे भास्कर जाधवांचा पक्ष फोडला आहे त्याला तुम्ही आता टार्गेट करा. या देशातील तानाशाही आणि हुकुमशाही संपवायची आहे. हा देश संविधानावर उभा राहिला पाहिजे, या देशातली लोकशाही टिकली पाहिजे, यासाठी संयुक्त प्रयत्न करण्याची गरज आहे. त्यासाठी जो उपयुक्त असेल त्यांच्यासोबत जा, तुम्हाला विश्वास वाटत असेल तर.
राज्यातील महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची काय चर्चा आहे? कारण मागच्या काही दिवसापूर्वी प्रकाश आंबेडकर तुमच्यासोबत आले होते, पुढे काही दिसलं नाही.
फार काही घोळ नाही आमच्यामध्ये, फार काय आहे नाही. सगळं आता जागा वाटपाची सगळं चर्चा संपत आलेली आहे. पुढच्या बैठकीमध्ये तो पण संपेल आणि प्रकाश आंबेडकर साहेब आमच्यासोबत महाविकास आघाडी इंडियामध्ये असतील आणि त्यांच्याशी झालेली प्रथम फेरी ही अत्यंत आणि त्यांचंही मत जे आहे की या देशामध्ये ज्या पद्धतीनं जे सरकार काम करते आहे, म्हणजे मोदी सरकार, तर उद्याच्या दृष्टीनं या देशातील दलितांच्या हक्काचं संरक्षण होणार आहे का, या देशातील आरक्षण शिल्लक राहील का, असे अनेक प्रश्न त्यांच्यावर एकमात्र उपाय आहे पण आघाडी करून तानाशाही संपवणं आणि देशातील संविधानाचं संरक्षण करणं, जो कवच म्हणून एक संविधान आपल्या म्हणजे OBC, SC, ST या लोकांना जो मिळाला आहे तो कवच टिकवणं, तो कवच जर फुटला तर आम्ही सगळे खड्ड्यात पुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच त्यांचे विचार त्या पद्धतीचे असल्यामुळे आघाडी होण्यामध्ये कुठेही अडचण येणार नाही.
पंतप्रधानांनी 2 दिवसापूर्वी लोकसभेमध्ये सांगितलेलं आहे की NDA आगामी काळामध्ये 400 पारचा आकडा नारा देत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर 400 पारच्या पुढे जागा येतील. असं असताना आता काही सर्वे समोर आलेले आहेत. त्या सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये महायुतीचं म्हणजे भाजप आणि शिंदे आणि अजितदादांना सोबत घेऊन 39 जागांपेक्षा जास्त जागा निवडून येतील असा सर्वेंचा अंदाज. तुम्ही कसं बघताय सर्वेकडे?
नाही, काही चुकून मिसप्रिंट झालेली दिसते. त्यांना 18 जागेच्या वर मिळत नाही आहे, 30 जागा महाविकास आघाडीला मिळत आहे. त्यामुळं ते फुगवून सांगत असावे किंवा चुकीनं काहीतरी सांगितलं असावे, छापलेलं चुकीचं आलं असावं, सर्वेही कदाचित तसा सर्वे चुकीचं छापला गेला असावा. पण महाराष्ट्रामध्ये मात्र एकतर्फा सगळं वातावरण आहे, वन साईड वातावरण आहे. आणि जे एकूण वातावरणातून दिसतंय 10पैकी 7 लोक युतीच्या विरुद्ध आणि भाजप अलायन्सच्या विरुद्ध आता बोलताना दिसत आहे. त्यामुळे हे 38 जागा वगैरे आता पहिले म्हणे की हम 45, आता 38वर आले.
45.
पुन्हा महिनाभर थांबा, आचारसंहिता वगैरे येऊ द्या, ते आपणच म्हणतील की 18पेक्षा आम्ही जिंकणार.
वडेट्टीवार साहेब, महायुती जरी एकत्र आहेत असं वारंवार सांगितलं जात असलं तरी शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटलांनी खतखत व्यक्त केलेली आहे. त्यांनी म्हटलं की पक्षाचे एवढे झाले की कार्यकर्ते सांभाळणं खूप मुश्किल होऊन गेले आहे.
कशाला घुसलात तुम्ही? म्हणजे तुम्हाला चांगली तुमचा पक्ष एकत्र होता, आता एका पक्षाचे दोन दोन शकलं झाले. आता पूर्वी 3-4 पक्ष होते, आता 4चे 6 झाले, 2 पक्ष फुटून 2 पक्षाची वाढ झाली. आणि हे काही हे सत्तेसाठी गेलेले आहे, हे काही सत्ता आणि संपत्ती हे सर्वोच्च आहे यांच्यासाठी. यांना विचार नाही, आयडिओलॉजी नाही, लोकांचं हित नाही, यांना अधिकाधिक काय मिळवता येईल हा एकमेव उद्देश ठेवून ही मंडळी फुटलेली आहे. चौकशीच्या फेऱ्यातून मुक्तीसाठी फुटलेली आहे, स्वतःचं पापलक्षण करण्यासाठी फुटलेली आहे. आणि अशा व्यक्तींच्याकडून अपेक्षा काय? मी पहिल्यांदाच म्हणालो होतो की या सरकारमध्ये आता ज्यावेळेस शिंदे आले आणि अजितदादा आल्यानंतर शीतयुद्ध सुरू झालेलं आहे. शीतयुद्ध आता शस्त्रामध्ये रूपांतर झालेलं आहे. आता एकमेकावर शस्त्र उगारण्याचं काम सुरू झालं आहे. भविष्यात हे एकमेकावर बांब टाकतील आणि एकमेकाचा जीव घेतील, हे फार दिवस वाट बघायची गरज पडणार नाही.
पण एकच महाविकास आघाडीची पुढची बैठक जी आहे ती कधी असणार आहे?
नाही, ज्या पद्धतीनं राहुल गांधींची
मुंबईमध्ये होईल का? आणि
पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे महाविकास आघाडीची बैठक आणि लवकरात लवकर हे संपूर्ण विषय संपवून आम्हाला मतदारसंघामध्ये त्या त्या मतदारसंघात वाट्याला आलेल्या कामाची गती वाढवायची आहे, जोरात सुरू करायचं आहे. तसं आम्ही सर्वे सुरू केलेलं आहे. BLAच्या बैठका सुरू झाल्या, विधानसभा क्षेत्रवाईज मेळावे सुरू झाले त्यांचे. आणि मला तरी वाटतं की आत्ताच्या स्टेजला महाविकास आघाडीची बैठक सकारात्मक ज्या बैठका झाल्या त्यामध्ये कुठेही असं जागा वाटपावरून तेढ निर्माण होईल अशा प्रकारची परिस्थिती नाही.
ठीक आहे ना अभी आता
आणि पुढच्या बैठकीमध्ये हा विषय संपलेला असेल, सर्व जागांचा विषय संपला असेल आणि आम्ही जोमानं पुन्हा कामाला लागू. पुढच्या आठवड्यामध्ये हे सगळे विषय मला मार्गी लावायचे.
नितीश कुमार, ममता बॅनर्जींची भूमिका पाहिलेली आहे, परंतु आम्ही ऐकतो की मुंबईमध्ये मोठे इंडिया आघाडीची बैठक होणार आहे. आघाडीच्या दृष्टीने ही बैठक महत्वाची असणार आहे का? रॅली असेल का? आणि टायमिंग काय असणार आहे?
असे दोन प्रभाव होते की मधामध्ये अलायन्स आघाडीची इंडियाची बैठक घ्यावी, संयुक्त बैठक. ती पूर्वी नागपूर किंवा नागपूरला तर एक बैठक आमच्या पक्षाची झाली, पण धुळे, नंदुरबार या भागात झाली. आता आमच्या पक्षश्रेष्ठींच्याकडे असा विचार सुरू आहे की आपण राहुलजींची यात्रा संपते, समारोपाचा कार्यक्रम जो असतो समारोपीय रॅलीच्या यात्रेच्या समारोपीय कार्यक्रमालाच इंडिया आघाडीचं बैठकीनं मेळाव्याने यात्रेची समाप्ती करावी अशी चर्चा आमच्या स्टेट लेवलला काही इंटरेक्शन आले आणि राज्य सेंट्रल लेवललाही सुरू आहे. तर यातून मला असं अपेक्षित आहे की राहुलजीच्या यात्रेची समाप्ती ही इंडिया आघाडीच्या बैठकीने होईल, मुंबईला होईल.
म्हणजे की अच्छा, परंतु लोकसभा निवडणुकीचा नारळ जो आहे तो इंडिया आघाडीचा मुंबईमध्ये फुटणार असं तुम्ही म्हणताय, कारण त्याच दरम्यान आचारसंहिता पण लागली.
आचारसंहिता लागण्याची शक्यता मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही गृहीत धरलेला आहे आणि आचारसंहिता लागल्यानंतर नारळ मुंबईतूनच फोडला जावा, आर्थिक राजधानी देशाची मुंबई ही मुंबईतून देशभरामध्ये मेसेज जातो आणि महाराष्ट्रामधले तीनही घटक पक्ष मुंबईमध्ये एकत्र येण्यासाठी सोपं जातं. मुंबईतून हा जर आम्ही एकतेचा विचार आणि संदेश दिला तर तो देशभर पसरून आघाडीला मदत होईल, इंडियाला मदत होईल, अशा प्रकारची एकूण त्या ठिकाणी व्यूहरचना आहे.
हाँ सर, ये हिंदी में हम जानना चाहेंगे कि जो इंडिया आघाड़ी की मीटिंग होगी वो मुंबई में भी होने वाली है क्या? उसका टाइमिंग जो है वो क्या होगा,
नहीं, देखिए, इंडिया में इंडिया आघाड़ी की बैठक मुंबई में होगी क्या, इसके बारे में चर्चा चल रही है. और बीच में हम लोग नंदुरबार, धुले इस एरिया में इंडिया आघाड़ी की बैठक लेने की बात चल रही है. नागपुर में पार्टी की बैठक स्थापना दिन की हो गई थी. अभी ऐसा सुर है कि राहुल जी की यात्रा की समाप्ति जो होगी तो उसको ही इंडिया आघाड़ी के रैली में परिवर्तित किया जाए और वहाँ मुंबई में ही ये रैली, बड़ी रैली की जाए, इंडिया आघाड़ी की रैली हो और वहाँ पे सब नेतागण वहाँ उपस्थित रहे और पार्लियामेंट का चुनाव जो है, लोकसभा का चुनाव का बिगुल भी मुंबई से करा जाए. ये चर्चा अभी हाईकमान के पास में अभी अंतिम निर्णय नहीं हुआ है.
कब होगी ये?
लगता है कि जल्दी होगा, अभी एक 8-10 दिन में इसकी घोषणा होने की अंदाजा है.
लेकिन ये रैली है वो कब होगी? मार्च में होगी या?
मार्च में जब समाप्ति हो सकता है कि 4 दिन पहले भी ये प्रोग्राम खत्म हो जाएगा रैली का. वो बीच में जो चल रहा था, जो 14 तारीख की समाप्ति है वो 10-12 तारीख के बीच में भी होने की संभावना है. ये अभी निश्चित नहीं है, पर ये पीरियड में 10 से 12 के बीच में अगर होता है तो उसी पीरियड में मुंबई में 10 मार्च के आसपास या 10 से 14 मार्च के आसपास ये सभा होने की अपेक्षा है. Thank you.
Thank you.